मॅडम तुम्हाला माहिती लेडीज आहे, आपण भात बनवतो, पाणी उकळते, उकळत्या पाण्यात आपण मीठ टाकतो आणि थोडंसं तेल टाकतो, त्याच्यात मग भात टाकतो.
हं. हां. हो.
तर भात टाकला तर मग नंतर वरचं पाणी काढून घेतो, तर ते पाणी आम्ही वाया नाही जाऊ देत, ते वरणाची डाळ असते ना त्याच्यामध्ये आम्ही त्याच्यात ते पाणी टाकतो.
हं. हं. अच्छा.
तर ठीक आहे, ते अळी निघाली तर समजा अळी गेली असेल तर ते अळी मरणार नाही काय?
मरणारच.
मरणार नाही काय?
बरोबर.
मग नंतर ठीक आहे, त्याच्यात बी नशील, भातात जर अळी असेल, भात शिजल्यावर त्या बाईने मी भात दिला, तिला भात दिला, त्याच्यावर पोळ्या टाकल्या, भात गरम आहे, भात गरम आहे, तर मी
नाही, असं असं थांबा एक मिनिट, असं त्यांच्याकडे द्या.
हं, हं.
तो भात डब्यात टाकला, डब्यात टाकल्यावर त्याच्यावर पोळ्या ठेवल्या, तर मग त्याच्यावर थोडीशी तर इजा व्हायला पाहिजे त्या अळीला,
हं, हं.
बरोबर
हं, हं, हं.
असं माझं म्हणणं आहे बा.
बरोबर. मग हिच्यावर काय म्हणणं आहे तुमच्या? जिवंत अळ्या आल्या कुठून? तिने टाकल्या असं वाटते का?
हां, मग आता शेवटी आम्ही, तुम्ही सांगा आमचं काय म्हणणं आहे ते तुम्हीच विचार करा काय आहे.
डब्बा नाही नाही, हो ना, तर आल्या कुठून?
आणि स्वच्छता आताही मागे आमच्या मागे जाऊन तुम्ही मीच पाहू शकता.
ते कसं डब्या होऊ शकतात, बकेट जे आहेत, बकेट सफा झाली समजा, बकेटला किनारा आहे अशी खालून समजा ते होऊ शकते.
हो हो, डब्बे ते हो.
एक तर मग ठेवतात जिथं बकेट ठेवतात तिथं, किंवा आता वाडाला बऱ्याचशा वाडा वेल चढलेले आहे, बरेच झाडं आहे, त्याच्यामध्ये भीती चढून भीती पडू शकते अळी.
कसं मॅडम आमचं तर काहीच आता मीच पाहिजे.
नाही, एक अळी नाही ना, अळ्या आहेत, अळ्या.
हे संशोधनाचा विषय आहे.
एक नाही अळी, अळ्या आहेत, एकापेक्षा जास्त अनेक.
हां हां
एक अळी असती चला आपण मान्य करतो, कुठून पडली असेल काय असेल, धरून काढून टाकले, वळवळ करून राहिल्या ना.
त्याच्यात 10-12 दिसत आहेत.
आणि ते सेम आहेत, पांढऱ्याच रंगाचे आहेत.
हं.
त्या पांढऱ्या रंगाच्या कुठे तयार होतात
हां, अळ्या सेम पांढरा आहे.
मग आता तर मी जेवण देऊन राहिली
अळ्या? आणि त्या भातासारख्या दिसतात, दिसायला पण त्या भाताच्या शीतासारख्या
जेव्हा अन्न
ते पाहून घ्या ना तुम्ही.
दिसतात.
कुजते की नाही तेव्हा हे तयार होतात अशा अळ्या.
हां, आहे की नाही? आमच्या इथे डेली डस होते.
तर तो मॅडम ते शेपटीचा किडा आहे तो,
डेली तुम्ही जेवण आपण हा पाहिलं ना, मी वाढत जेवण.
तो वेगळा,
शेपटीचा वेगळा,
कशाचा आहे?
तो वेगळा सेफ्टीचा.
तसा नाही.
शेपटी किडा आहे तो, शेपटी किडा म्हणतात.
नाही नाही मॅडम, तो सेफ्टी किडा
शेपटी म्हणजे?
हे साधी अळी, साधी अळी आहे ते.
वेगळा, ते सेफ्टी किडा असते तो वेगळा.
नाही, ठीक आहे ना, देतो ना आम्ही तुम्हाला, ते देतो
ते आपल्याकडेच आहे ना तो.
हा व्हिडिओ देतो.
देतो तुम्हाला.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे वार्ड क्रमांक 31 मध्ये उकरडा मेहरे हे दुपारी 12 वाजता जेवण करायला गेले असता त्यांच्या जेवणात अळ्या आढळल्या. अळ्या आढळल्यामुळे त्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना त्याची माहिती देताच त्याला धाकधपट करून तिथून हकलून देण्यात आले. त्याची तक्रार त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महिला जिल्हाध्यक्ष यांच्याकडे केली असता आम्ही सर्व मनसेचे पदाधिकारी तिथे जाऊन या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
ठीक आहे.